आता त्यातला तो पेन आणा नका ना.
बोला था पेंटिंग करने. दिखा तो बेटी, कौन सी पेंटिंग करी है? चला दिखा, कौन कौन सी पेंटिंग करी है, दिखा जल्दी. चला और कहाँ करी है? कौन बोला था ऐसे दीवार पे लिखने आपको? कौन बोला था? कौन बोला? पापा बोले. हाँ, चला.
पापा दुकान पे इसने बोले तेरे को
इथे गोल करून ठेवा.
नाही, वो पेन ना उसको आपण हे राहील तेव्हा त्या तिथे पेनच नको देऊ आता. ते ह्याच्या ह्या पेनावर लिहू शकते, ह्याच्या लिहिण्यावाले. त्याने आता तिला माहीत झालं ना, ते नाही ऐकण्यावाले आता. ते तुम कितना ही अच्छा घर करो. एक तुझे खेळणे खेळणे सारा घरभर करून एक खेळत नाही, एक तुकडे कुठं कुठं काही घराचा सत्यानाश करून.
चलो तो आप देखो तो आपकी बेटी की पेंटिंग की वो.
ये क्या है इतना सारा?
और ट्रेलर अभी बाकी है.
बस इतना ही करी, तिकडे तिकडे नाही.
इधर देखो, इधर.
नाही, इथं पाय. आता त्याने का करणार पाय का किती चांगले आहे.
तो अब मैं क्या कर सकता हूँ? मैं क्या करूँगा उसको?
पर उसका दिमाग आज कैसे चला, रोज तो
ये क्या है क्यों?
आता त्यातला तो पेन आणा नका ना.
नहीं,
हॅलो, मी पूजा तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही स्वस्थ आणि मस्त असाल. आज आमच्या पाखीने काय कारनामा करून ठेवला ते तर तुम्ही बघितलंच आहे. दुपारच्या वेळेला आम्ही आराम करत होतो आणि पाखीने पूर्ण वॉलवर पेंटिंग करून ठेवलेली आहे. त्यामुळे मला तिचा रागही येत होता आणि तिची पेंटिंग बघून हसूही येत होतं.
त्यानंतर सायंकाळच्या वेळी आम्ही गेलो आमच्या राजनांदगावमधील गार्डनमध्ये. हे गार्डन स्वस्तात मस्त असं आहे. या गार्डनची एंट्री फीज 5 रुपये आहे, पण कितीही वेळ तुम्ही तिथे गार्डनमध्ये एन्जॉय करू शकता. सायंकाळी 4 ते 5, 4 किंवा 5 वाजतापासून ते गार्डन उघडतं आणि सायंकाळी 8पर्यंत ते गार्डन सुरू राहतं. गार्डनमध्ये एंट्री करायच्या आधी मी चनाचूरची भेळ घेतली. चनाचूरची भेळ मला, पाखीला प्रचंड आवडते, त्यामुळे भेळ घेऊनच आतमध्ये जाऊ म्हटलं, म्हणून मी भेळ घेतली. तुम्हाला पण आवडते का चनाचूरची भेळ? नक्की कमेंट्स करून सांगा. हे गार्डन स्वस्तात मस्त असं आणि खूप सुंदर गार्डन आहे. या गार्डनमध्ये एंट्री करायची फीज फक्त 5 रुपये आहे. त्यानंतर या गार्डनमध्ये बोटिंग, टॉय ट्रेनसुद्धा आहे. टॉय ट्रेन संडेला सुरू असते, कारण त्या दिवशी रश जास्त असतो, त्यामुळे टॉय ट्रेन फक्त संडेला सुरू असते आणि ती टॉय ट्रेन सर्व गार्डनचा फेरा मारते. आणि बोटिंग आहे इथे. बोटिंगची काही 10 रुपये तिकीट आहे आणि टॉय ट्रेनची पण 10च रुपये तिकीट आहे. आणि इकडे सर्व मुलांची खेळणी आहेत. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत एन्जॉय करू शकतील असं हे गार्डन आहे. गार्डनाचा आवारही खूप मोठा आहे. आम्हाला उशीर झाल्यामुळे आम्ही त्या साईडला गेलो नाही. जेवढ्या साईडला आम्ही होतो तेवढ्या साईडचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आल्या आल्या पाखीचं खेळण्यांवर खेळणं सुरू झालं. बघा ती कशी घसरगुंडी करते आहे. एकदा गार्डनमध्ये आलं की पाखीला घरीच जायचं नसतं. तिचं नेहमीचंच आहे, ती रडतच या गार्डनमधनं बाहेर पडते. तिला घरी जायचं नसतं. आणि तुम्हाला जो लायटिंग दिसत आहे तो लक्ष्मण झुला आहे. गार्डनमधनं त्या साईडला जायसाठी तलावावरनं तो लक्ष्मण झुला केलेला आहे. तो पण व्ह्यू खूप छान दिसतो. नेक्स्ट टाईम कधी पण मी या गार्डनमध्ये जाईल तेव्हा तुमच्यासोबत या गार्डनचा पूर्ण व्हिडिओ शेअर करेल. गार्डनच्या त्या साईडनी सुद्धा लहान मुलांसाठी पुष्कळ अशी खेळणी आहेत. इथनं बघा पाखी कशी घसरगुंडी करते आहेत. या गार्डनच्या आतमधील आणि बाहेरील व्ह्यू खूप छान आहे. आतमध्ये तर खूपच छान व्ह्यू आहे आणि गार्डनच्या बाहेर देखील चौपाटी असल्यासारखं वाटते, त्यामुळे याला चौपाटीच हे नाव दिलेलं आहे. त्याचबरोबर बाहेर वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचे स्टॉल लागलेले आहेत. छोटे मोठे कॅफेसुद्धा बाहेर आहेत. लहान मुलांसाठी खेळणींची दुकानेसुद्धा आहेत. त्यामुळे या गार्डनमध्ये आल्यावर खूपच छान वाटतं. लहान मुलं तर या गार्डनमध्ये भरपूर एन्जॉय करतात.
आज पाखीने जी वॉल पेंटिंग केली त्यावर चिडण्यासारखं असं काही होतं असं मला तरी वाटत नाही. आजपर्यंत पाखीने कधीच वॉलवर पेनाने सुद्धा काही लिहिलं नाही, पण आज काय माहीत कसं तिने पूर्ण वॉलवर पेंटिंग केली. तर ठीक आहे, मुलांचं बालपण परत येणार नाही. त्या वॉल पेंटिंग आपण पुन्हा करू शकतो, पण मुलांचे जे आजचं वय आहे, आजची जी वेळ आहे, आपण ती पुन्हा कधीच परत आणू शकत नाही. त्यांच्या या ज्या गोड आठवणी आहे त्यासुद्धा असायलाच पाहिजे. त्यामुळे आमच्यापैकी तिच्यावर कोणीच चिडलं नाही, पण तिला समजावून सांगितलं की नेक्स्ट टाईमपासनं असं वॉल पेंटिंग करायची नाही. तिला पेंटिंग जर करायची असेल तर पेंटिंग बुक दिलेलं आहे तिला, त्याच्यावरच करायची, ड्रॉइंग बुकमध्येच पेंटिंग करायची असं तिला सांगितलं आणि ती समजलीसुद्धा. या गोष्टीवर तुमचं काय मत आहे ते सुद्धा तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगू शकता. राजनांदगावमध्ये 2 ते 3 गार्डन असेल, पण आम्ही ज्या गार्डनमध्ये नेहमी येतो ते हेच गार्डन आहे. या गार्डनच्या समोरच एकदम ऊर्जा पार्कसुद्धा आहे, पण आम्ही तिथे कधी गेलेलो नाही आहे आणि तिथे कधी गर्दी पण मी बघितलेली नाही आहे. जी गर्दी असते ती याच पार्कमध्ये असते. आणि खरंच आजच्या महागाईच्या काळात हे गार्डन म्हणजे पैसा वसूल गार्डन आहे. 5 रुपये एंट्री फीज म्हणजे काहीच नाही समजायचं. एवढीशा 5 रुपयामध्ये ते इतकं सुंदर हे गार्डन मेंटेन ठेवतात की खूपच छान. आणि प्रत्येक संडेला खूप रश असल्यामुळे या गार्डनमध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज केल्या जातात. आणि फक्त 10 रुपयामध्ये ती टॉय ट्रेन अख्ख्या गार्डनचा फेरा मारून तुम्हाला गार्डन दाखवते. हेही एकदम स्वस्तच आहे. त्यानंतर इथे जी बोटिंग केल्या जाते त्याची पण पर 10 रुपीज फीज आहे. ते पण एकदम माफकच आहे. त्यामुळे हे गार्डन स्वस्तात मस्त असंच आहे. तुम्ही जर राजनांदगावला कधी आले तर या गार्डनला नक्की भेट द्या. तुम्हाला पण हे गार्डन खूप आवडेल आणि इथल्या व्ह्यू पण खूप छान आहे. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. आजचा पाखीचा कारनामा आणि हे गार्डन तुम्हाला कसं वाटलं हे सुद्धा तुम्ही कमेंट्स करून सांगू शकता. गार्डनमध्ये एन्जॉय करून झाल्यावर आम्ही निघालो घरी. घरी जायला निघालो तरी पाखीचं काहीतरी खेळणं बाकीच होतं. पुन्हा ती एकदा स्लायडिंग केली तिने, पुन्हा एकदा स्लायडिंग केली, पुन्हा एकदा राहिलेले जी झुले पाळणे होते त्यावर सुद्धा तिने एन्जॉय केला. इथे बघा, बसण्यासाठी सुद्धा छान असा स्पॉट आहे. इकडे बोटिंग करणारे बोटिंग करत होते आणि तो दूर जो दिसत आहे तो लक्ष्मण झुला म्हणतात त्याला. एकदा पुन्हा तुम्ही हा गार्डनचा व्ह्यू बघू शकता.
घरी जाताना पुन्हा पाखीचं काही खेळ राहिलेच होते, ते सुद्धा तिने त्याचीसुद्धा कसर तिने करून घेतली आणि नाईलाजास्तव तिच्या मर्जीविरुद्ध आम्हाला तिला घरी न्यावं लागलं. तुमचेही मुलं असेच करतात का, हे सुद्धा नक्की सांगा. चला, भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.